नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. अर्जुनाने कर्णाचे काही नुकसान केलेले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनत असतात. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं बस हे कळण्यासाठी. भक्तांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष, एक पुण्यपुरुष असतो. ह्याचे ज्यावेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की अनेक हात पुढे आले, अशक्य तेही शक्य होऊन जात असते. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते. वळणावळणाचे आयुष्य असावे, त्यात काटेही असावे, वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारं कोणी नसावं. माऊली बोलतात. तर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही स्वामींच्या गाथेप्रमाणे असते. कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरी तरून जात असते. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. माऊली बोलतात, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. देव भेटो अथवा न भेटो, पण आयुष्याच्या प्रवासात स्वामींची देवासारखी माणसे नक्कीच भेटत असतात. निवडलेला रस्ता जर इनामदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही. भले सोबत असो किंवा कोणी नसो, त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असतानाही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन असे म्हणतात. सुख दुःख तोलाचं नसतं, ते काय येत जात राहतात. आयुष्यभर आयुष्य आहे जगावं हसमुखाने, प्रत्येक क्षण आनंदाने, कारण संघर्ष सरणावर जाईपर्यंत सोबतीला असतो, म्हणून जगायचं सोडून द्यायचं नाही.
माऊली बोलतात, सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेडही करावीच लागत असते. आयुष्याचा मार्ग निवडताना आईवडिलांचे मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतो. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम्स एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांत असतात. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्वजण मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तेथून पळून जाण्यास भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे. एकीने राहा, यश बरोबर आपल्या मागे येईल. गुरुदोष तर प्रत्येकाचाच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आपणच ठरवायचं असतं. आयुष्य हे पेनड्राईव्ह नाही की आपल्या आवडीची गाणी त्यात लावू शकतो. आयुष्य तर रेडिओसारखं आहे, कधी कोणतं गाणं वाजेल आपल्याला समजणार पण नाही. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते तेच जीवनात यशस्वी होत असतात. स्वामी भक्तांनो, काही लोक दुसऱ्यांना इतकं नाव ठेवतात की त्यांना वाटतं ते चांगलेच आहेत. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही, जीव तेव्हा जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधी समस्या बनत नाही, समस्या तेव्हा बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळता येत नाही. देवाने तर पहिलंच सांगून ठेवलं आहे, माझ्याकडे मागून मिळालं असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधीच कमी पडू दिले नसते. त्यासाठी माणसाने कष्ट करणे हेच कर्म आहे. आयुष्याचे कॅल्क्युलेशन खूप वेळा केले, पण सुख दुःखांचे अकाउंट्स कधी जमलेच नाही. जेव्हा टोटल झाली तेव्हा समजले की आठवण सोडून काहीच बॅलन्सच उरत नाही. आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका, कारण आपले आयुष्य आपल्याला जगायचे आहे, लोकांना नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसतं. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पनाही नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाची वेगळी असते. सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी. परमेश्वर तुमचं कधीच वाईट होऊ देणार नाही. संपत्तीपेक्षा शरीराचे संरक्षण जास्त केले पाहिजे, कारण शरीर बिघडल्यानंतर पैशानेही त्याचे संरक्षण होत नाही. स्वामी भक्तांनो, आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचे प्रचंड डोंगर उचलावा लागत असतो. शोधूनही न सापडणारी गोष्ट ते म्हणजेच समाधान. कितीही दूर असलं तरी सुगंध येतोच, तसंच आपली माणसे कितीही दूर असली तरी सकाळी मोगऱ्यासारखी आठवण येतच असते. हळू मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिक राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात.
वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकदच लोणी असते, त्याला फक्त घुसळायची गरज असते. सुखसुद्धा माणसांच्या स्वतःजवळच असतं, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या, जगणं तुमचं सोपं होईल. झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो, पण तोच झाडू जेव्हा विखरलेला जातो तेव्हा तो स्वतः कचरा होऊन जातो. त्यामुळे एकत्रित राहा. शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा. बरेचसे शत्रू आपल्याच आसपास तुम्हाला सापडतील. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे ते पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावायचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कर्मानुसार मिळत असतं. ज्याचा गरीब आणि श्रीमंताशी काही संबंध नसतं तेच सुख दुःख असतं. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसत असतो. कुणी कुणाला प्लस करतो, कोणी कोणाला मायनस करतो, कोणी कोणाला मल्टिप्लाय करतो, कोणी कोणाला डिवाइड करतो, पण परमेश्वर वेळ आली की सगळ्यांना इक्वलच करत असतो. माऊली बोलतात, प्रभाव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं असतं. जगणं इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वरालाही देणे भागच पडेल. मन हे असं पाखरू आहे ज्याला उडण्यासाठी पंखाची नाही तर मनसोक्त विचारांची गरज असते. लक्षात असू द्या, अपमान करणारं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं संस्कारातच असावं लागत असतं. निवड, संधी आणि बदल या तिन्ही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधीसमोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याचं कधीच बदल घडत नाही. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप, भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला आनंद कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. माऊली बोलतात, जे आहे ते लपत नाही, जे मुळातच नसतं ते दर्शनासाठी आटापिटा करावा लागतो. शब्द तिथं कमी पडत असतात. आयुष्यात सर्व काही ठरवलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होतं सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोरही हसावंच लागत असतं. सुख ही एक मानसिक सवय आहे जी लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी तुम्ही राहाल. तुमची सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो. इतर लोक तुम्हाला दुःख देऊ शकत नाहीत. जी गोष्ट एकदाच लक्षात आली की जगणं फार सोपं होऊन जाईल.
लक्षात असू द्या, प्रत्येक समस्येवर तीन उपाय असतात: स्वीकारणे, बदलणे आणि सोडून देणे. समाधान असेल तरच पैसा सुख देतो, नाहीतर कितीही पैसा कमवला तरी तो कमीच पडत असतो. एक गोष्ट नेहमी व्याजासकट परत करायची असते, ती म्हणजे एखाद्याने आपल्याला दिलेला आनंद. काम माझे आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीच नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असंच म्हणत असतात. शांत राहण्याचा प्रयत्न करा, अर्धे प्रश्न इथेच सुटतील. आपलीच माणसं आपल्याला मनाचा विचार करत नसतील तर अपेक्षा तरी कोणाकडून करायची? जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातले तेलही कमी असतं. प्रामाणिक नाती पाण्यासारखी असतात. रंग नाही, आकार नाही, ठिकाण नाही, तरीसुद्धा जीवनासाठी महत्त्वाचेच असतात. तर लक्षात असू द्या, आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत असो. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू व कलाकृतीच चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेली साधना, हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. मानसशास्त्र एक सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता तेव्हा कोणाला कितीही वेळ द्यायचं ते ठरवा. लोक म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवलं पाहिजे, कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेलं पाहण्यात जास्त आनंद मिळत असतो. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. डोळे मिटून फक्त आतून त्या शक्तीला आवाज दिला आणि ती शक्ती आपल्यासाठी उभी राहणे, तीच म्हणजे श्री सद्गुरू कृपा. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत. माऊली आपल्याला परत सांगतात, काही वेळेला आपण काही घेतलेले निर्णय चुकीचे होत आहेत असं वाटू लागले तर फार त्रास व्हायला लागतो. त्यावेळी थोडं थांबा, परत स्ट्रेजी बदलून पुन्हा वाटचाल करा, पण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं इतकंच ध्यानात ठेवा. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. माणसांचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकाचा संग्रह करणं, कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशाची गुंतवणूक करावी लागते, तर माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागत असते. आयुष्यात जो धडा रिकामा पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवत नाही. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानाला आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवानच असतो.
आधार हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढले म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणताही येत नाही. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं कधीही बरी. ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक ही आयुष्यभरासाठी असते. आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असलो तरी नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट आपल्याला स्वीकारावंच लागत असतं. स्वतःचं ओझं स्वतः उचलायचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः आव्हाने स्वीकारा. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूसही एकदम रिअल असावा लागत असतो. स्वामी भक्तांनो, कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जाणार नाही, पण खात्रीची धार गेली की नातं मात्र हमखास कापलं जातं. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचं असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नावही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टिकोनाची नाही. कोणाची कितीही मोठी चूक असली तरी आयुष्यातील नात्यांपेक्षा मोठं काहीच नसतं. माऊली बोलतात, गुलाब म्हणते येता जाता रडायचं नसतं, काट्यात सुद्धा हसायचंच असतं. रातराणी म्हणते अंधाराला घाबरायचं नसतं, काळोख्यातही फुलायचंच असतं. बकुळी म्हणते सावळ्या रंगात हिरमुसायचं नसतं, गुणांच्या गंधाने जिंकायचं असतं. सदाफुली म्हणते रुसून राहायचं नसतं, हसून हसून हसायचंच असतं. मोगरा म्हणतो स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो, सद्गुणांचा सुगंध दुरूनही येत असतो. कमळ म्हणतो संकटात चिखलात बुडायचं नसतं, संकटांना बुडून फुलायचंच असतं. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नसते. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा ते तुटू नये म्हणून दोन्ही बाजूंनी काळजी घेतली जात असते. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. माऊली बोलतात, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर तीच खरी वेळ असते, आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होत असते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही आहे. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास असला पाहिजे.
श्रीराम व्हायचं असेल तर फक्त हातात धनुष्यबाण घेऊन चालत नाही, त्यासाठी एक वचनी, एक पत्नी, एक बाणी राहावं लागतं. भेटणारं राज्य फक्त दिलेल्या वचनासाठी त्यागावंच लागतं. ज्याप्रमाणे वानर जमा करून प्रभू रामचंद्रांनी लंका भेदली, तसंच असाध्य काम मिळून साध्य करता यावं. फक्त क्रांती नव्हे, ज्या दिवशी तरुण पिढी शांती, संयम, करुणा, त्याग आणि प्रयत्न करायला शिकेल त्यावेळेस खरं रामराज्य होईल. माऊली बोलतात, मनुष्य वस्त्र बदलतो, निवास बदलतो, कधी कधी नाती देखील बदलतो, तरी दुःखीच राहतो, कारण तो स्वतःलाच बदलत नसतो. निगेटिव्ह लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण अशी लोक मदतीच्या वेळीसुद्धा काहीतरी प्रॉब्लेम तयार करतात किंवा बहाणा करत असतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्ष स्वतःचे नशीबच स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. संकट येत राहतील, त्यांना दूर सारावे, त्यांच्याशी सामना करत जगणं शिकून घ्यावे. झाले रडून तर डोळे पुसून घ्यावे, माघार नको आता, थोडे लढून देखील दाखवावे. जगात नाती मतलबी फार, त्यात तोडूनही पुढे जावे, पण मनासारखी मिळतात तेव्हा त्यांना जीवापाड जपावे. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. हवा आणि मन दिसत नाही, पण त्यांना निर्माण केलेली वादळे मात्र त्यांच्या अस्तित्वाच्या कायमस्वरूपी दुःखद खुणामागे ठेवूनच जात असतात. स्वामी भक्तांनो, आयुष्याच्या अनुभवातून ठराविक वेळेनंतर सगळेच अनोळखी बनतात. आयुष्यभर सगळेच आपल्या सोबत राहतील हा आपला गैरसमजच असतो. बाण हा धरणाच्या तळासारखा असतो. माऊली बोलतात, वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच एक उपयोग नाही. आयुष्य अशा माणसाबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवे. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, परंतु आपल्या सवयी बदलू शकतो आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य बदलेल. हुशार असणे आणि हुशारी असणे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ज्यांना कालपरतत्वे, स्थळपरतत्वे आणि वस्तुपरतत्वे त्वरित निर्माण घेता येतो ती हुशारी असणे गरजेची आहे. नुसता हुशार असून चालत नाही. आयुष्य चित्रासारखं आहे, मनासारखं रंग भरले की ते फुलांसारखे फुलूनच दिसत असते. घड्याळामध्ये तीन काटे असतात. ते तिन्ही काटे एकमेकांना एका तासामध्ये फक्त एकदाच भेटतात आणि ते सुद्धा फक्त एका सेकंदासाठीच. पण तरीसुद्धा आपण एका सेकंदाच्या गोड भेटीसाठी हे एकटे काटे एकमेकांना धरून राहिले पाहिजे आहेत. माऊली बोलतात, माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आईवडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते असा विचार केला पाहिजे. ज्याने जोडण्यासाठी कष्ट केलेत तो तोडताना 10 वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडतो, मग ते झाडे असोत किंवा नाती असोत. लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. स्वतःचं स्पष्टीकरण कधीच देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता ते कधीच सोडून जाणार नाहीत आणि ज्यांना तुम्ही आवडत नाहीत त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो सोबत राहणार नाही. आयुष्य कोणी आपल्याला समजून नाही घेतलं तरी चालेल, कोणी साथ नाही दिली तरी चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी असते. सुख हे क्षणिक असतं, ते दवबिंदूसारखं घडीभर चमकतं आणि हाती येण्याआधी उडून जातं. म्हणून माणसाने केव्हाही समाधान शोधावं. जे छोट्या छोट्या गोष्टीतही आयुष्यभर चेहऱ्यावर आनंद कायम ठेवत असतो. भविष्याचा अंदाज घेण्याचा उत्तम मार्ग म्हणजे तो तयार करणेच असतो. वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं ना, येण्याअगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही, मग ते निसर्गातलं असो वा आपल्या मनातलं असो. लक्षात असू द्या, लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. माऊली बोलतात, अपेक्षा, गैरसमज, अहंकार आणि तुलना यामुळे एकमेकांतील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्त्व केव्हाही चांगलंच असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.